नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आगळ्या वेगळ्या पद्धतीनं वांग्याचं भरीत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथं मी मोठ्या मोठ्या साईजचे चार वांगे घेतलेले आहेत आणि त्याला छिद्र पाडून घेतलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत नऊ दहा, त्याला सुद्धा असे कट मारून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर मी पाकळ्या न सोलताच घेतलेल्या आहेत. आणि इथं ठेवलेलं आहे मी पाणी उकळायला. तर ही वांगी आपल्याला पाण्यामध्ये छान अशी उकळून घ्यायची आहे. या पद्धतीनं भरीत बनवल्यास अतिशय टेस्टी लागतं आणि चवीदार सुद्धा होतं. तर एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. आणि याचबरोबर घालायचे आहेत आपल्याला लसणाच्या पाकळ्या आणि हळदी पावडर घालायची आहे थोडी. तर यामध्ये हळदी पावडर घालून घेऊया. सोबतच घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर छान मिठामध्येही उकळून घ्यायचं आहे आणि उकळल्यानंतर मी समोरची प्रोसेस दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीनं जर भरीत केल्यास अतिशय छान आणि चवीदार होतं आणि लवकरात सुद्धा होतं. तर बनवायला सुरुवात करूया. त्याआधी आपण हे सर्व साहित्य छान असं दहा ते पंधरा मिनिटं उकळून घ्यायचं आहे. तर उकळून घेऊया. तर छानपैकी आपली वांगी अशी उकळून झालेली आहेत आणि यासोबत मिरच्या सुद्धा छान अशा उकडलेल्या आहेत. इथं बघू शकता तुम्ही, दाबल्याने सुद्धा अशी दबत आहेत. तर याला एक वेळेस सोलून घेते मी आणि यामध्ये चेक करते काही अळी वगैरे आहे का ते, तर चेक करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने मी चेक केलेली आहेत वांगे, अजिबात यामध्ये कुठलीही अळी वगैरे काही निघालेली नाही आहे. आणि आपल्याला साली सकट घ्यायचं आहे हे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व वांग्याचे देठ काढून घेऊया. तर इथे छानपैकी अशी चेक करून झालेली आहेत वांगी आणि आपल्याला एका खलबत्त्यामध्ये हे ठेचून घ्यायचं आहे. तर मी इथं खलबत्ता घेतलेला आहे आणि यामध्ये आपण छान हे भरीत एक वेळेस ठेचून घ्यायचं आहे. तर ठेचून घेऊया. तर इथं बघू शकता इझिली हे भरीत ठेचून झालेलं आहे. हे छानपैकी भरीत बनवण्यासाठी वांगे छान असे उकडलेले होते आणि दोनच मिनिटामध्ये हे भरीत छान असं ठेचल्या गेलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता मिरच्या आणि लसूण एकदम छान असा ठेचून झालेला आहे. तर आपण याला आता फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याचबरोबर घालायचं आपल्याला जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला इथं बघू शकता तुम्ही, मी भरीत छान ठेचून घेतलेलं आहे. यावर हे भरीत घालायचं आहे. तर इथं बघू शकता जिरे मोहरी छान अशी फ्राय झालेली आहे आणि यावर असं भरीत घालून घेतलेलं आहे. आणि भरीत घालून घेतल्यानंतर असं फ्राय करायचं आहे.
यामध्ये घालायचे आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर. त्याचबरोबर घालायचं आहे एक टोमॅटो. चवीनुसार घालायचं आहे मीठ. तर चवीनुसार मीठ घालून झालेलं आहे आपलं. आता छानपैकी याला असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर छान असं आपण फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता छान असं आपलं भरीत फ्राय झालेलं आहे. तर रेडी झालेलं आहे आपलं वेगळ्या पद्धतीने केलेलं वांग्याचं भरीत. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. धन्यवाद.